मी आपला आभार मानतो. खरं तर राज्यात मागच्या आठवड्याभरापासून आणि काल आजपासून मोठ्या प्रमाणावर एका विषयाची चर्चा चालू आहे की राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मार्फत राज्यामध्ये तीनशे अठ्ठावीस नवीन दारूच्या दुकानाचे परवाने दिले जाणार आहे सभापती महोदय. आणि हे परवाने सुद्धा आठ महसुली विभागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने दिला जाणार सभापती महोदय. सभापती महोदय, एकोणीसशे बहात्तर चौऱ्याहत्तर पासून या महाराष्ट्रात अशा पद्धतीनं दारूचे परवाने देणं बंद आहे. आणि असं असताना ज्या पद्धतीनं हे दारूचे परवाने देण्याची एक चर्चा असो किंवा एक समिती राज्य सरकारने राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेली आहे. सभापती महोदय, हीच मंडळी स्वतःच्या डिस्टिलरी चालवतात, हीच मंडळी स्वतःच्या पॅकेजिंग कंपन्या चालवतात आणि हीच मंडळी एक्साईजचं अशा पद्धतीनं दारूचं धोरण ठरवण्यासाठी प्रमुख पुढाकार अध्यक्षपदी राहतात. मला असं वाटतं हे राज्याच्या दृष्टीनं काही सभापती महोदय योग्य नाही आहे. राज्याचं उत्पन्न वाढवण्यासाठी अनेक मार्ग असताना सरकार कित्येक योजना ज्या जनतेचा पैसा वाया घालवतात अशा पद्धतीनं अंमलबजावणी करतात, जनतेचा विरोध असतानाही, आणि मग महसूल मिळवण्याच्या नावाखाली जर तीनशे अठ्ठावीस नवीन परवाने देणार असाल तर मला असं वाटतं हे अतिशय चुकीचं आहे. आज या मद्याच्या विषयी गावोगावामध्ये विशेषतः महिलांचं, माता भगिनींचा सातत्यानं विरोध असतो आणि म्हणून फक्त एक्साईज वाढवायचं म्हणून जर अशा पद्धतीनं राज्य सरकार अशी परवानगी देणार असेल तर याला आमचा विरोध आहे, जनतेचा विरोध आहे मोठ्या प्रमाणावर.
शांतता ठेवा जरा.
आणि म्हणून बहात्तर पासून अशा पद्धतीने धोरण आजच बदलायची काय गरज झाली? दारू तर मोठ्या प्रमाणावर विकली जाते, त्याचं उत्पन्न येत आहे परमिट रूमच्या माध्यमातून, आणि म्हणून असे परवाने माझ्या माहितीप्रमाणे सत्ताधारी पक्षाच्या काय आमदारांना देण्यासाठी काढतात का काय राज्य सरकार? आणि म्हणून अशा प्रकारची चर्चा आहे की सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना तुला दोन परवाने, तुला एक परवानगी, तुला तीन परवाने, याच्यासाठी राज्य सरकार हे करतंय का? आणि म्हणून या परवाने, या धोरणाला आमचा विरोध राहणार आहे. आणि कारण याच्यामध्ये समस्त माता भगिनी या महाराष्ट्रातल्या गावोगाव अशा दारूच्या विरोधात असतात आणि असं असताना सरकार जर असं धोरण असणार असेल तर याच्यावर चर्चा व्हावी असं आम्हाला अपेक्षित आहे, कारण हे अतिशय महत्त्वाचं आहे. कित्येक ठिकाणी दारूबंदी आहे, राज्य अख्ख्या राज्यामध्ये दारूबंदी असताना काही काही राज्यामध्ये आपण जर अशा पद्धतीने अतिरिक्त परवाने देणार असू तर मला वाटतं याच्यावर चर्चा होण्याची आवश्यकता आहे, कारण या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात जनजीवन विस्कळीत होऊ शकतं आणि आपण ही चर्चा घडवून आणावी अशा प्रकारचं आवाहन मी आपल्यामार्फत सरकारला सभापती महोदय करणार आहे.